शेतकऱ्याचं बघा जीन कसं झालेलं आहे बघा. हे पावसानं अतोनात नुकसान केलेलं आहे आणि हे रोज पाऊस येतोय बघा, महिना झालं पाऊस येतोय. तुम्हाला कणसाची हालत दावतो बघा, कणसा अक्षरशः उगवायला लागलेले आहेत बघा. हे कणस तुम्हाला दिसत असतील बघा, हो काही उगवायला लागलेले आहेत. काय करायचं सांगा शेतकऱ्यांना, कसं जगायचं आता सांगा. हो काही तुम्हाला कॅमेरा तर दिसतंयच बघा, कणस पूर्णपणे उगवायला लागलेले आहेत बघा. शेतकऱ्याने आता काय करायचं ह्या पावसाला? पाऊस या वर्षी नको नको करून नको नको शेतकऱ्याला केलेला आहे, रडकुंडी जीव आणलेला आहे शेतकऱ्यांचा ह्या पावसाने बघा. मकेचं तर पूर्णपणे नुकसान झालेलं आहे यावर्षी, पूर्णपणे. अतिवृष्टी करून पाऊस जिंकला, अतिवृष्टी करून पाऊस जिंकला बघा. भाव पाडून व्यापारी जिंकला, भाव पाडून व्यापारी जिंकला. खोटे बोलून सरकार जिंकले, खोटे बोलून सरकार जिंकले. कष्ट करून हरला तो फक्त शेतकरी, कष्ट करून हरला तो फक्त शेतकरी. असं जीवन आहे बघा शेतकऱ्याचं. शेतकऱ्याने कसं करायचं सांगा आता. हे बघा वैरण पूर्णपणे खराब होऊन गेलेले आहे, खराब सडलेले आहे वैरण. हे बघा तुम्हाला कणीसच धावतो लाईव्ह कॅमेरातच कणीस धावतो बघा तुम्हाला, पूर्णपणे उगवलेलं आहे बघा. हे बघा आता कसं शेतकऱ्यांना जगायचं सांगा तुम्ही. हो का, हे पूर्णपणे उगवलेलं आहे. शेतकरी जीवन खूप वाईट आहे बघा, शेतकऱ्याचं जीवन लय वाईट झालेलं आहे. मित्रांनो बघा मकेचं किती नुकसान झालेलं आहे पावसामुळे. हे मका तोडून 15 ते 20 दिवस झालेले आहेत बघा. पूर्णपणे हे केंबाळ मकेचं पूर्णपणे सडून गेलेलं आहे. आता जनावर खाण्याच्या लायकीचं सकट राहिलेलं नाही. शेतकऱ्याने आता जनावर जगवायची कशी बघा. हे पूर्णपणे 1.5 एकरचा प्लॉट आहे बघा. हे पूर्ण मका आपण पायनेर 3524 मका ही पेरली होती. 10 किलो बियाणं आपण पडलं होतं या क्षेत्रामध्ये. मका आता उगवायला लागलेले आहे अक्षरशः. मका काढल्यापासून पाऊस जे चालू आहे 15 ते 20 दिवस झाले पाऊस रोज संध्याकाळी येतोय. नुकसान आतोनात नुकसान करायचं धरलेलं आहे पावसाने ह्या वर्षी.
हिवाळा ऋतूच गायब होतोय का काय समजेना झाले. पावसाने अतोनात नुकसान केलेलं आहे. मग कणस तुम्हाला दिसतच असतील. आता कणस हे उगवायला लागलेले आहेत. शेतकऱ्याने जगायचं कसं बघा. हे सरकार काय लक्ष देणं झालंय. जे नुकसान भरपाईचं नुसतं आश्वासन, पोकळ आश्वासन दिलेलं, ते काय अजून अकाउंटवर एक रुपया आला नाही. ह्याचं बघा दिलेलं आहे आपण सर्व डॉक्युमेंट्स. नुसता सरकार हे शेतकऱ्यांना आश्वासनच देतंय, खेळवत राहतंय बघा सरकार. काही नुसतं शेतकऱ्याचे हाल अतिशय बिकट झालेले आहेत बघा. तुम्हाला कणीस दावतो आता. हे बघा कणीस उगवायला लागलेलं आहे पूर्ण टोटल. काय शेतकऱ्यांनी कसे जगायचे सांगा आता तुम्ही. टोटल पूर्णपणे उगवायला लागलेले आहेत कणसे. अतिवृष्टी करून पावसात नुकसान झालेलं आहे. हे पूर्ण मका टोटल तुम्हाला कणीस दावतोय बघा पूर्ण. हे बघा पूर्ण जवळून धावतोय बघा, उगवायला लागलेले आहेत. काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा आता तुम्हीच सांगा शेतकऱ्यांनी काय करायचं. शेतकऱ्याचं जीणं मुश्किल झालेलं आहे पूर्णपणे. अतोनात नुकसान झालेलं आहे. जनावरांसाठी हा चारा आपण पेंढ्या बांधून ठेवल्या होत्या, न्यायचं होतं, त्याच दिवशी पाऊस चालू झाला. आता शेतकऱ्याने कसे जगायचे सांगा तुम्हीच सांगा. हे पूर्ण 1.5 एकरचा प्लॉट आहे. मका आता तर खराब झालेलेच आहे. काय जे उत्पन्न मिळणार होतं त्याच्या आता 50% तरी उत्पन्न निघतंय का नाही हे गॅरंटी कमी आहे. मका या पावसामुळे भिजून भिजून मका पूर्णपणे काळी काळी पडलेली आहे बघा, काळी पूर्णपणे काळी पडलेली आहे मका. आता जगायचं कसं शेतकऱ्याने बघा. सण दिवाळी येऊन गेला, दिवाळी सकट केलेली नाही. दिवाळी करण्यासाठी पैसे सकट नाहीत शेतकऱ्याजवळ. दिवाळी कशी करायची सांगा तुम्हीच सांगा. काय 4 रुपये येतील म्हणले मकेतून, पूर्णपणे मका खराब झालेली आहे. सरकारने लक्ष द्यावं, नुकसान भरपाई द्यावी. अजून नुकसान भरपाई अर्ज दिलेले ते नुकसान भरपाई आले नाही. आता हे जे पंचनामे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यास द्यावी. मका पूर्णपणे उगवायला लागलेले आहे, नुकसान अतोनात झालेलं आहे. तिनं फक्त मुश्किल झालेलं आहे, नुकसान भरपाई आलेली नाही बघा. शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे प्रश्न पडलेला आहे बघा.
आतोनात आता जनावराचे बी हाल खूप होणार आहेत बघा. हे मका आपण 1.5 एकराची काढून मोडून सर्व पेंढ्या बांधून ठेवले होते. आता हे पूर्ण खराब सडून गेलेले आहे मका. आता जनावरं हे खात सकट नसतात बघा, त्यामुळं खूप परिस्थिती बिकट झालेली आहे. शेतकऱ्याने जगायचं कसं हा सवाल आहे. धन्यवाद. आपल्या चॅनल हा नवीन चॅनल आपण चालू केलेला आहे, Shekhar Devkar गावाकडच्या करामती. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेअर भरपूर करा. हे सरकारपर्यंत व्हिडिओ पोचू द्या, आपला सरकारजवळपर्यंत व्हिडिओ पोचू द्या. नुकसान झालेलं दिसू द्या सरकारला, व्हिडिओ जाऊ द्या सरकारजवळ पोचवा. सगळ्या मंडळांनी शेअर भरपूर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोचल. धन्यवाद.